महाराष्ट्रामधील नगर परिषदा आणि त्याचबरोबर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नामांकन पत्रांची छाननी आता सुरू होण्याच्या एक दिवस आधी सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण मर्यादेवरून सरकारला झापलेलं आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पाळा, अन्यथा निवडणूक रोखू असा इशारा सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. आरक्षणाची मर्यादा ओलांडली जात असल्यामुळे न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. सरकारनं आदेशाचा चुकीचा अर्थ काढल्याचं म्हणत न्यायालयानं आपला संताप व्यक्त केलाय आणि या प्रकरणामध्ये याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांवर टांगती तलवार आहे.
सहा मे दोन हजार बावीस रोजी बांठिया कमिशनच्या पूर्वी जे आरक्षण दिल्या जात होतं त्याप्रमाणे निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. त्यामुळे आता बांठिया कमिशनच्या आधी काय आरक्षण दिल्या जात होतं याचा अभ्यास करता तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसचा एक ऑर्डिनन्स आहे मला वाटतं, ज्यामध्ये राज्य सरकारने एक पन्नास टक्क्यापर्यंत मर्यादित ठेवून आरक्षण दिलं होतं. त्यानंतर विकास किशनराव गवळी यांचं पण जजमेंट आहे की ज्याच्यामध्ये पन्नास टक्क्यांच्या ओबीसी आरक्षणाची मर्यादा दिलेली आहे, त्याप्रमाणे आरक्षण घ्या अशा स्वरूपाची मागणी करणारा कंटेम्प्ट आणि दोन ॲप्लिकेशन्स आज दाखल झाले. मला वाटतं धुळ्याचं एक प्रकरण आहे ज्यामध्ये आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यांच्या वर जाते, त्यामुळे त्यांनी, अ, सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वीच्या आदेशाचा भंग झाला म्हणून कंटेम्प्ट आणि ॲप्लिकेशन्स केलेले आहेत.
Zee चोवीस तास.